सार्थ श्री दासबोध दशक 19वा समास 10वा. विवेक लक्षण निरूपण. श्रीराम समर्थ. जेथे अखंड नाना चाळणा, तेथे अखंड नाना धारणा, जेथे अखंड राजकारणा मनासी आणिती. सृष्टीमध्ये उत्तम गुण तितुके चाले निरूपण, निरूपणा वीण क्षण रिकामा नाही. चर्चा शंका प्रत्योत्तरे, कोण खोटे कोण खरे, नाना वक्तृत्वे शास्त्राधारे नाना चर्चा. भक्तिमार्ग विशद कळे, उपासना मार्ग आकळे, ज्ञानविचार निवळे अंतर्यामी. वैराग्याची बहु आवडी, उदास वृत्तीची गोडी, उदंड उपाधी तरी सोडी लागोच नेदी. प्रबंधाची पाठांतरे, उत्तरासी संगीत उत्तरे, नेमक बोलता अंतरे निववी सकळांची. आवडी लागली बहुजना, तेथे कोणाचे काही चालेना. दळबट पडिला अनुमाना येईल कैसा. उपासना करून या पुढे, पुरविले पाहिजे चौघडे. भूमंडळी जिकडे तिकडे जाणती तया, जाणती परी आढळेना, काय करीतो ते कळेना. नाना देशचे लोक नाना येऊन जाती, तितुक्यांची अंतरे धरावी, विवेके विचारे भरावी, कडो विकडीची विवरावी अंतःकरणे. किती लोक ते कळेना, किती समुदावा कळेना. सकळ लोक श्रवण मनना मध्ये घाली. फड समजाविसी करणे, गद्यपद्य सांगणे, परांतरासी राखणे सर्व काळ. ऐसा जयाचा दंडक, अखंड पाहणे विवेक. सावधा पुढे अविवेक येईल कैचा. जितुके काही आपणासी ठावे, तितुके हळूहळू शिकवावे. शहाणे करुणी सोडावे बहुत जन. परोपकारी शिकवणे, आडणुका सांगत जाणे, निवळ करुणी सोडणे निस्पृहासी. होईल ते आपण करावे, न होता जना करवी करवावे. भगवत भजन राहावे हा धर्म नव्हे. आपण करावे करवावे, आपण विवरावे विवरवावे, आपण धरावे धरवावे भजन मार्गासी. जुन्या लोकांचा कंटाळा आला, तरी नूतन प्रांत पाहिजे धरिला. जितुके होईल तितुक्याला आळस करू नये. देहाचा अभ्यास बुडाला, म्हणजे महंत बुडाला. लाग वेगे नूतन लोकाला शहाणे करावे. उपाधीत सापडो नये, उपाधीस कंटाळो नये. निसुगवण कामा नये कोणी एक विषयी. काम नासणार नासते, आपण वेडे उगेच पाहते. आळसी हृदय शून्यते काय करू जाणे.
धकाधकीचा मामला कैसा घडे अशक्ताला. नाना बुद्धी शक्ताला म्हणोनी शिकवाव्या. व्याप होईल तो राहावे, व्याप राहता उठोन जावे. आनंदरूप फिरावे कोठे तरी. उपाधीपासून सुटला तो निस्पृहपणे बळावला. जिकडे अनुकूल तिकडे चालिला सावकाश. कीर्ती पाहता सुख नाही, सुख पाहता कीर्ती नाही. केल्याविण काहीच नाही कोठे तरी. एरवी काय राहते, कोण तितुके होऊन जाते. प्राणी मात्र अशक्त ते पुढे आहे. आधीच तकवा सोडिला, मधेची दिवसा सांडिला. तरी संसार हा शेवटाला कैसा पावे. संसार मुळीच नासका, विवेके करावा नेटका. नेटका करिता फिका होत जातो. ऐसा याचा जिनसाना, पाहता कळो येते मना. परंतु धीर सांडावाना कोणी एके. धीर सांडिता काय होते, अवघे सोसावे लागते. नाना बुद्धी नाना मते शहाणा जाणे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे विवेक लक्षण निरूपण नाम समास दहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.